बया, हे सासू कुठं चालली? काय म्हणते काय माहिती सासू.
हॅलो, कुठं आहे रे? अरे तुझ्या नोकरीचं राहून दी, पण तुला मी एक सांगते. जाऊ दे आता, लग्न झालंय ही झालंय, तर तिचे डाक टाकू मोडून लोक लय चाव चाव करायला लागले तार.
काय बाजींची सासू दिसते.
हम्म. आणि मग आता काय करायचं? भांडणं करीन तर मग काय करायचं? हम्म.
बघते जरा सासूला कशामध्ये डाग मोड.
मग आता कस काय करायचं म्हण?
कोणाचे डाग मोडायला निघाला हो तुम्ही?
ऐक ना, अरे मग तुला थोड्या याच्याने फोन करू का?
अहो सासूबाई, मी तुम्हाला बोलते,
हम्म. ती शेजारची या का ती ही आली तेव्हा हम्म?
झाडाला नाही बोलते, तुम्हाला बोलते.
करते मी नंतर, थांब. काय म्हणते ग, बोल.
कोणाचे डाग मोडायला निघाले तुम्ही?
कोणाची डाग माझी? मग आता तुझं झालंय ना आता सगळं.
माझे डाग आहेत हे, मी नसते देत तुम्हाला डाग बीग.
कस कस काय नाही द्यायची?
मोडा ना तुमचे, हे कशाला ठेवलंय?
अगं मग हे कशाला ठेवलंय माझी? हा, हे माझ्या आई बापाने केलेलं आहे तेव्हा ठेवलं राहिलंय ही.
कशाला?
हा, अगं ना नाही नाही, नवऱ्याने केलेलं खरं आहे, पण आता लोकांची चर्चा झालेली कस काय द्यायची?
हे पण माझ्या नवऱ्याने केलेलं आहे तेव्हा ठेवलं राहिलं हे. हा,
मग दे बाई तपली, तू कशी द्यायची तशी.
मी म्हणलं होतं का इकडचं देणं काढा, तिकडचं देणं काढा, मला डाग बीग करा.
हा होय, दे ना काढा. मग आता तुझ्या बापाला लग्न चांगलं करावं वाटत होतं, सगळं जिथली तिथं करावं वाटत होतं, मग काय झालं मग मोडलं म्हणून?
मी नव्हतं म्हणलं तुम्हाला लोकांचं कर्ज काढून ऋण काढून सण करा म्हणून.
अगं मस्त खरं आहे, पण आता काय करते, करू आपण परत. हा,
मी ना माझा डाग बीग देत, मोडा तुमचे ते डाग.
अगं माझे डाग माझ्या आईने केलेले ती, मग कस काय मोडू सांग बरं? हा,
माझे डाग माझ्या नवऱ्याने केलं तर मी कसे मोडल बरं?
अगं मोडाल, पण आता आपण करायच्या टायमाला करू की आपण का नाही म्हणलोत काय तवा? हा, पण हे लोकांचं मिठांना 10-5 रुपये तुला कळत कसं नाही?
मोडायचे ना डाग,
हा,
लोकांचे 10-5 रुपयेच मिटवायचेत ना.
मग
मोडा ना हे, हे कानातलं मोडा ना, हे नाकातलं मोडा ना, कशाला ठेवलं ते?
अगं पण नाही नाही, माझ्या आई बापाने केलेले आहे. उद्या तू तशी म्हणती, उद्या जर मला विचारलं तर मग काय सांगू मी त्यांना? हा, काय सांगू?
घरी माणसं झाप आणल्यावर विचारणार नाहीत का बाई तुझ्या गळ्यातले डाग कुठे गेले?
हम्म?
लग्नात तर लय शोभून दिसत होतीच म्हण अप्सरा जणू, आता कुठे गेली तू?
हा. हम्म. अगं मग आता मी काय म्हणते तुला, थोडे दिवस तसेच काढायचे, मग परत करू तुला पैसे आल्यावर. आता त्याचा पगार झाला ना मग ठेव.
माझे नाही होते थोडे दीड दिवस, मला नाही राहायचं,
हा, तू येड्या नको करीत जाऊ. हम्म. हो, त्याचा फोन येतोय, काय सांगू त्याला, सांग आता तूच.
मी नसते थांबत.
हम्म.
आता सांगा ना तुम्ही, मी तर माझे डाग मोड देत नसते अजिबात.
कस काय नाही देत?
माझ्या नवऱ्याने केलं डाग ते.
अगं नवऱ्याने केलं खरंय, पण लोकांचे 10-5 चाव चाव, लोकांचं ऋण करून काय म्हणतात ना, सण केलाय, आणि तो बी लागली वय परत हे करायला. हा, अगं आपलं तुला सांगते का, आपलं जवळजवळ 1-1.5 गुंठा जाईन, तू जरा ऐकत जा जरा उलसक.
मी म्हणलं होतं का तुम्हाला लोकांचं ऋण काढून सण करा म्हणून?
ते तर मला मगाच म्हणला, मला 1-1.5 गुंठा इकायचं ना, सगळं लोकांचं देणं पाणी मिळतं, मग जाऊन द्यायचं का 1-1.5 गुंठा? हा, करू ना परत 12 महिन्याच्या आत तुला करते परत. हा.
तसलं काय चालणार नाही. 1.5 गुंठा आहे का तुमच्या गळ्यातलं तिकडं घाण ठेवा, किडनी घाण ठेवा, मला कशाची घेणं देणं नाही.
हम्म.
मी माझ्या गळ्यातलं सोनं आणि दागिने अजिबात देत नसते.
अगं तसं नको करू दोडा, तू त्याला मग ते तर म्हणतो बा ऐकायचं, मग काय करायचं? मग काय आपल्याला काय काय कुठं जायचंय बाई हे करायला? हा,
मी कुठं चालले तिकडे हे करायला, तुम्ही जाता तुमच्याच विका, मी अजिबात नाही विकत नसते दागिने.
अगं ऐकत नाही तू, ऐकत जा जरा माणसाचं.
मला नाही काय.
लय स्वतःचा शानपणा नाही कडीला नेत जावा.
बघा ना, मी नवरा आल्यावर त्यांना विचारून काय विकायचं का ठेवायचं ते सांगाल ना ते आल्यावर.
मग त्याचा फोन येतो, त्याला सांगू का इकायचं मग? हा
तुमचे विकायचे सांगा, माझे नका विकू.
मग आता ते तर म्हणतोय की इकायचं दीड गुंठा, दीड गुंठा इकल्यावर का आपल्याला काय खायचं? शेण खायचंय का माती खायची, काय खायचंय? हा
तिकडे शेण खावा किंवा माती खावा, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही.
हं तुला तुला घराच्या आत सगळं नीटनाटकं भेटलं म्हणजे बस आहे का नाही? हा कस काय नाही जमत?
काय जमत नाही तसलं, नाही जमत मग.
बघतेच कस काय देत नाही ती. मी त्याला म्हणते ते तू ये इथं म्हणे, त्याला घेते बोलून, त्या ड्युटीवर आहे, त्याला टेन्शन द्यायचं नाही, कळलं ना?
मी पण देत नसते टेन्शन. तुम्ही देता, मी देत नाही टेन्शन.
हा म्हणणं चाललं कस काय नाही देत टेन्शन? हा अगं फोन पण लोकांची चवचव झाली नाही इथं.
कुणी फोन लावला होता? मी फोन लावला होता का त्यांना? अरे विका ना मग तुमच्या गळ्यातले दागिने, माझे मागता.
मी ना बाई ऐकणार, माझं काय नडलं नाही हो बाई, तपली काही कर, मला नको काय सांगू. लोक आले ना मी तुला म्हणणार आहे की तिच्याकडे जा म्हणून. हा
मी पण माझे दागिने विकत नसते, काय खोयचं ते होऊ दे.
कस काय काय व्हायचं ती हुंदी? तुझ्या ना बापाला आता बोलून घेते आणि हे करते.
घ्या ना बोलून मग. माझ्या बापानं पण मुलकाचं सोनं तुमच्या लेकाला घातलं. चांगलं लग्न तुम्हाला पाहिजे होतं अजून, वाजवत गाजवत, साधं सोपं पण नको. बिचारा रानात कष्ट करू करून मरायला लागला तुमच्या लेकापायी.
अगं मग आता घेते ना तुझ्या बापाला बोलून. हा घेऊ का मग? जाऊन दे माती तिकडं.
लेकाला माझ्या सोनं करा, अंगठी करा, चैन करा, सगळं करा, आणि वरून काय म्हणायचं, बाई तुझं सोनं दे आता दागिने मोडायला.
म्हणून हॅलो
फोन करते म्हणे.
हॅलो फोन करते ना आता.
हा कर ना.
हॅलो हा कुठं आहे तर?
हाय ना, येतो आईचा देवता
कवा कवा येतो? हम्म
येईल ना आता पळत, हेलिकॉप्टर आहे त्याच्याजवळ.
लवकर या बरं तुम्ही. काय ते काय झालं, ते दुर्गाला म्हणलं दागदी मोडायला, म्हणलं आता झालंय सगळं जिकडं तिकडं, आणि मग आता काय करायचं, लोकांची चवचव आहे.
माझ्या बापा नावाच
तिला म्हणलं 12 महिन्याच्या आत करते बाई तुला. हम्म
12 महिने नाही काय नाही, मी अजिबात डागबिग देत नसते तात्या, सांगून ठेवा तुम्ही, आणि मी पण तुम्हाला सांगून ठेवते.
होय. हम्म नाही नाही तसं नका करू, ते तिला सांगा नीट समजून आणि हे करा. मग तिला सांगा बाई समजून. आता मला तर काही ऐका ना बी तीन काहीच व्हाय नाही. हम्म देऊ का तिच्याकडं मग? हं बर देते.
आणि देऊ का म्हणे तिची.
हा धर बोल बोल तुझ्या बापा संग काय म्हणते बघ.
हॅलो पप्पा, मी त्यांना काय डागबिग देत नसते. ते म्हणतात आपण तुझ्या लग्नाला डाग वगैरे केले होते, लोक ते देणं पाणी काढून केलं होतं, आता दे त्यांना मोडायचंय ते आणि त्यांचे पैसे भागवायचे ते म्हणते. माझ्याने काय जमणार नाही डागबिग देणं.
अहो पप्पा, त्यांनी पहिल्यांदा तुम्ही त्यांना सोनं घातलं, अंगठी घातली, लॉकेट घातलं, ते सगळं त्यांनी शेअर मार्केटमध्ये दिलं आणि माझं पण सोनं आता काढून ते तिथंच देणार आहेत. ह्याच्यावरच हे ह्यांचा धंदा चाललाय. लोक म्हणतो वावर विकायचं, हे करायचं, ते करायचं. वावर वगैरे ते काय विकत नाहीत, ते फक्त मला त्रास द्यायसाठी असं करतात. हा आहे ना, बसली इथं, बोला.
हा काय बाय पोरगी, काय काय काय
डाग ठेव, हे ठेव, ते ठेव, कशाला लेकाचं लग्न केलं तर काय माहित.
हम्म अग हा वा, मग आता तसं असतं का सांगा बरं? हम्म मग आता गरज लागली म्हणूनच आम्ही म्हणलो होतात ना.
वरून बोलते गोड गोड, आपण
हम्म वरून वरून बोलते काय बाय असली पोरगी बाय. हा हा ठेवू का मग?
मीच बोलायला दिसतं ना ह्याला.
हा ठेवा.
ह्यांचं गेलं कुठं मागे.
अगोचरच आहे बापाचा, ऐका ना, अगोचर रांड आहे म्हणणच असली गळ्यात घातली आमच्या.
रांड कोणाला म्हणलं तुम्ही?
मग तुला म्हणजे तुला.
कोणाला म्हणलं रांड? तुमच्या लेकाची बायको आहे मी, रांड नाहीये.
हा मग लेकाची बायको असती ना तर म्हणली असती आता ही लोकांचं देणं पाणी द्या, पाटकीने डाग दिली असते काढून.
सोनं काय मग तो उचला नव्हता तुमचं देणं पेणं काढायचा.
हम्म आणि मग नाही नाही मग आता लोकांचं ऋण झालेलं कशाने फेडायचं?
फेडा ना मग, तुम्ही काढलं तुम्हीच फेडायचं ना, मी का कोण फेडू?
हं कस काय फेडू माझी? तुझ्याच लग्नाला काढलं होतं ना माझ्या लेकाच्या.
लग्नाच्या आधीच म्हणायचं ना बाई मी जरा दुसरीकडे रेन पाणी काढते, परत तुझे दागिने मला मोडावे लागतील, असं म्हणायला काय झालं लग्नात?
हं हं
कसं मी तुमच्या पोरासंग लग्न करत होते हो?
असं आहे वय.
हा ते ऋण काढलेले ठेवा, भरा किंवा उशाला घेऊन झोपा, मला काय घेणं देणं नाही त्याचं.
अगं पण आता तुझ्या लग्नासाठीच काढलं होतं ना.
मी आलेलं होतं ऋण काढून माझं लग्न करा म्हणून, तुम्हीच काढलं ते. हाऊस तुम्हाला ऋण काढून सण करायचं.
हा म्हण अगं अशीच अगोदर रांड आहे त्याच्यामुळे चला असं आहे दोडा, मला नव्हतं वाटलं.
रांड रांड सारखं म्हणू नका तुम्ही मला.
मग तुला काय राग आला एवढा?
माझा नवरा जिवंत आहे अजून, मला सांभाळणारा नवरा खंबीर आहे माझा मला सांभाळायला.
अगं जिवंत आहे म्हणूनच तू अशी बोलती. हा होय असं आहे वय. बरं झालं बाय.
तुम्ही ऋण पाणी काढलं होतं तिकडं साल धरा आणि तिथंच राहावा त्या मालकाच्यात, मला काय घेणं देणं नाही त्याचं.
हं बरं नाही बाई घेणं देणं, मला वाटलंच नव्हतं अशी इतकी अगोचर असन म्हणून.
विचारच होतं की आधी कसली हायच बाई म्हणून.
तेवढं विचार अगं तुमच्यात असंच तुझ्या भाऊजाईने असंच केलं होतं वाटतं. हम्म तुझ्या आईला, त्याच्यामुळे तूच पुढं चाली ती काय की.
माझ्या आई बापाने असं लोकांचं देणं पाणी करून दागिने केले नव्हते, होतं तेवढंच गुंजभर घातलं गळ्यात.
हा हा त्याच्या ते
बाई आमच्याकडे एवढंच आहे म्हणलं, बिचारी शब्दाने सुद्धा बोलत नाही आणि तुम्ही एवढं तडधड बोलता काय नाही.
तडतड बोलतात माझी. नाही नाही तडतड मी काय चुकीचं बोलले का?
बघायला गेलं दीड दमडीचं सोनं
अगं दीड दमडीचं तेवढंच भेटणं मुश्किल आहे, आता किती महाग झालंय सोनं ऐक माहिती.
होय का? मोडा ना मग तुमचं, द्या लोकांचं देणं पाणी, मी माझं माझं दागिने देत बसते.
नाही बाय माझं नाही बाय मोडणार, माझं काय नडलंय मोडायला.
माझं बी काय नडलं नाही.
मग एकीन चट वावर चट, मला काय करायची, मी त्याला सांगते फोन करून.
वावरी का नाही तिथं चाकरी धावा कोणाच्या तर घरी, नाही धुनी भांडी
हॅलो हा
हा ना.
आता सुनजड चालली वाटतं हिला म्हणून.
अरे अरे ते काय ऐकत नाही माझं आणि ती देता बी नाही. जाऊन दे तिकडं, वावर इकणं हो नाही ते तिकडं काही करणं हो, जाऊन दे, गेलं ते गेलं, मग काय करायचं मग?
मग मी काय देऊ? माझं काय नडलं तिला?
हा
दागिने दे, हे दे, ते दे.
मग आता जाऊ दे, मग देता येईन त्यांना, काय करायचं मग, द्यायचं शेजाऱ्यालाच.
उद्या मला घरात हाकलून. मी जाऊ का?
हा हा जाऊन तिच्या पद्धतीने करू परतीच काही बी. मी आता जेवढे माणसं येते तेवढे हे करते.